नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आपण आलो होतो एक कमर्शियल प्लॉट पाहायला. मित्रांनो, हा जो आपण रोड पाहत आहेत तो आहे कोस्टल रोड, जो आहे सरळ गणपतीपुळ्याला गेला. निवळी गणपतीपुळे रोड आहे आणि स्टेट हायवे आहे आणि ह्या ठिकाणी ह्या रोडला लागून असलेला आजचा हा प्लॉट आहे. मित्रांनो, समोर बघू शकाल हाच आहे प्लॉट जो आहे एकशे एकोणतीस गुंठ्याचा कमर्शियल प्लॉट असल्याकारणाने या एकशे एकोणतीस गुंठ्याच्या प्लॉटमध्ये आपण एखादं हॉटेल करू शकता, एखादं रिसॉर्ट करू शकता, एखादा होमस्टे करू शकता किंवा जर तुम्हाला एन ए प्लॉटिंग करायचं असेल तर देखील या प्लॉटमध्ये आपण एन ए प्लॉटिंग करून कमर्शियल उत्पन्न हे नक्कीच घेऊ शकता. आता ड्रोनच्या माध्यमातून प्लॉट कसा आहे हा पाहून घेऊया आणि याविषयी सविस्तर देखील बोलूया. तर मित्रांनो, कसा वाटला मला आजचा गणपतीपुळ्या जवळचा रोड टच असलेला आजचा एकशे एकोणतीस गुंठ्याचा कमर्शियल प्लॉट. मित्रांनो, प्लॉट पाहायला गेलात तर शंभर टक्के प्लॉट टेबल स्वरूपाचा आहे आणि माती प्लॉट आहे जास्ती करून, त्यामुळे या प्लॉटमध्ये आपण प्लांटेशन जरी केला तरी छानपैकी उत्पन्न या जागेमधून आपण घेऊ शकता. मित्रांनो, प्लॉटच्या शेजारीच पाहू शकाल की आंब्याची बाग वगैरे आहे आणि अशा प्रकारचीच आंब्याची झाडं या जागेमध्ये लावून आपण एखादं फार्म हाऊस नक्कीच बांधू शकता किंवा तुम्हाला या ठिकाणी रिसॉर्ट करायचं आहे, हॉटेल करायचं आहे तर त्यासाठी देखील हा प्लॉट अतिशय उत्तमच आहे. आणि या व्यतिरिक्त त्याहून वरची स्टेप घ्यायची असेल, यातून तुम्हाला कमर्शियल आउटपुट घ्यायचं असेल तर अर्थात गणपतीपुळ्याच्या जवळ आहे, मेन रोडला लागून आहे, त्यामुळे ह्या ठिकाणी आपण एन ए प्लॉटिंग केलात तर या प्लॉटिंग केल्यानंतर पर प्लॉटला साधारणपणे साडेतीन ते चार लाख रुपये गुंठा दर हा तुम्हाला नक्कीच मिळू शकेल, कारण मेन रोडलाच लागून असल्यामुळे जे फ्रंटचे प्लॉट आहे ते तुम्हाला चांगल्या रेटमध्ये तुम्ही विकू शकाल. मित्रांनो, आता ह्या प्लॉटचं व्हॅल्युएशन समजून घेण्यापूर्वी ही आहे ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी, शेत जमीन, त्यामुळे ही जागा परचेस करण्यासाठी आपल्याकडे शेतकरी दाखला असणं गरजेचं आहे आणि तो जर नसेल तर फक्त वरील नंबरला फार्मर सर्टिफिकेट हा मेसेज करा आणि आपण लीगली ऑफिशियली शेतकरी कसे व्हाल याची पूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सॲपलाही नक्की मिळून जाईल. आणि आपण जर शेतकरी असाल, तुम्हाला गणपतीपुळ्याजवळ एखादा फार्महाऊससाठी प्लॉट पाहिजे असेल किंवा एखादा कमर्शियल प्लॉट पाहिजे असेल ज्यात आपण हॉटेल रिसॉर्ट करू शकाल किंवा एन ए प्लॉटिंगसाठी तुम्हाला प्लॉट पाहिजे असेल तर आजचा प्लॉट हा डेफिनेटली वर्थ आहे. एकशे एकोणतीस गुंठ्याचा प्लॉट आहे आणि या अखंड एकशे एकोणतीस गुंठ्या प्लॉटचं जे व्हॅल्युएशन जागा मालकांनी केलं आहे ते दोन कोटी, थोडंफार नक्कीच नेगोशिएबल. तुम्हाला मित्रांनो हा गणपतीपुळ्याजवळचा हायवे जवळचा हायवे लागू नसलेला आजचा प्लॉट आवडला असेल, घेण्याची इच्छा असेल तर नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सअपला शेअर करा आणि या जागेची सर्व माहिती तुम्हाला व्हॉट्सअपलाही नक्की मिळून जाईल किंवा स्क्रीनवर जो नंबर आहे त्यावर कॉल करून आपली साईट व्हिजिट ही आपण शेड्यूल करू शकता. मित्रांनो, आपले कोकण वास्तूचे एपिसोड्स तुम्हाला कसे वाटतात, आवडत असतील तर फक्त हक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. आणि अजून एक गोष्ट, आपलं कोकण वास्तूचं ऑफिशियल टेलिग्राम चॅनल आहे ज्यावर कोकणातल्या प्रॉपर्टीची माहिती ही दररोज असते आणि त्या प्रॉपर्टीची माहिती मिस न करण्यासाठी मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या कोकण वास्तूच्या टेलिग्राम चॅनलची लिंक देत आहे, त्यावर जॉईन करून कोकणातल्या प्रॉपर्टीची माहिती आपण घर बसल्या घेऊ शकता आपल्या मोबाईलवर. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.